नमस्कार मंडळी, मी रेश्मा पाटील vasaikar reshma ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत करीत आहे. मंडळी, आमच्या वसईची सुकेळी फार प्रसिद्ध आहेत. तरी सुकेळी नक्की कशी बनवली जातात ते आज आम्ही तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत आणि त्यासाठीच आज आम्ही wilson सरांच्या घरी नंदाखाल येथे आलेलो आहोत. नमस्कार सर.
नमस्कार. सुकेळीसाठी आम्ही कच्चा माल जो लागतो तो आमच्या वसईला फार कमी प्रमाणात आहे, त्यामुळे तुटवडा असल्यामुळे आम्ही तो आपल्या मद्रासवरून कच्चा माल घेऊन येतो. कच्चा माल आणल्यानंतर आम्ही तो पिकवतो. सकाळी उठून त्याची सालं काढतो आणि ह्या प्रकारे आम्ही असं वाळत घालतो दहा ते बारा दिवस.
सर, जी मद्रासची आपण मार्केटमध्ये पिवळी लांब केळी पाहतो तीच केळी?
हां, तीच केळी आहे, पण मद्रासात त्याचं हे उत्पादन जास्त आहे, आमच्याकडे कमी आहे वसईला, त्यामुळे आम्ही मद्रासवरून आणून त्याच्यावरती आम्ही प्रोसेस आम्ही करतो.
हां. अच्छा. हां. ओके. आणि आपल्या वसईची जी rajeli keli आहेत, जी जिच्यापासून ही सुकेळी, त्यापासून पण ही सुकेळी बनवली जातात, तर मग त्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये काय फरक आहे ते?
हां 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 त्यापासून बनवले जातात. टेस्टमध्ये फरक आहे, म्हणजे क्वालिटी पण आपल्या इकडची वसईची सुकेळीची क्वालिटी अलगच असते, टेस्टमध्ये पण फरक असतो.
हां. हां. अच्छा.
हा मद्रासवरून माल आहे, केळी आहेत, त्याच्यात थोडासा आणि आपल्या इकडच्या वसईमध्ये केळ्यामध्ये फरक आहे, म्हणजे टेस्टीला वसईची की सुकेळी चांगली, हां
हां. हां. अच्छा. हां. शेवटी वसईची सुकेळी म्हणजे rajeli keli ज्याचीपासून सुकेळी बनवली जातात ती टेस्ट वाईज अजून जास्त चांगली लागतात.
जास्त चांगली आणि टिकाऊ सुद्धा जास्त.
अच्छा. तर आता ही कशी बनवली जातात ते आपण बघणार आहोत. माझ्या मागे असा हा प्लॉट आहे जिथे मंडप आहे, त्यावर ही सगळी सुकेळी आहेत जी ऑलमोस्ट आता ही तयार व्हायच्या मार्गावर आहेत ना?
मंडप आहे. हां, ही तयार व्हायच्या मार्गात अगदी तीन चार दिवसात आता तयार होते.
अच्छा. तर मग ही कशी आणली आपण की मग ती पिकवावी लागतात?
हां, म्हणजे आम्ही खाली तुम्हाला दाखवतोच आहे, आम्ही खाली मातीचे दोन मडके आहेत रांजण, त्यामध्ये आम्ही पिकत टाकतो कच्ची कच्ची केळी.
हां. रांजण. हां. हां.
पिकल्यानंतर आम्ही पुन्हा ती सालं काढून सुक सालं काढून आम्ही सुकवतो.
अच्छा.
सालं काढण्यासाठी सुद्धा मेहनत आहे या धंद्यामध्ये, आणि सकाळी उठायला लागते सालं काढायला, म्हणजे तीन चार वाजता असं उठायला लागते.
हां. अच्छा, म्हणजे तीन चार वाजता पहिला उठावं लागतं.
हां,
मुळात आता ही एवढ्या लांबून केळी ट्रान्सपोर्टने मागवावी लागतात, त्याच्यानंतर मग ती डिरेक्टली आपल्या घरी येतात की?
बरोबर. हां, नाही, डायरेक्टली घरी येतात.
अच्छा, आपल्या घरी आल्यावर मग ती पिकवावी लागतात, त्याच्यासाठी वेगळी सोय आहे, ते सरांनी दाखवले आम्हाला.
हां हां
आता खाली व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला ते दाखवतो थोड्या वेळात. मग ती पिकलेली केळी म्हणजे पिकवावी लागतात, त्याच्यानंतर पिकलेली केळी ती पहाटे उठून सोलावी लागतात आणि नंतर मग ती अशा रीतीने पसरवावी लागतात.
हां पसरावे लागतात. आणि ह्यामध्ये सगळ्यात विशेष आणि महत्त्वाचं म्हणजे हवामान चांगलं पाहिजे, म्हणजे ढगाळ वातावरण पाहिजे नाही आहे, पाऊस पाहिजे नाही आहे, कारण पूर्ण नैसर्गिक आहे.
हां.
सुकेळी बनवायला ऊन लागतेच, उन्हाशिवाय काहीच नाही ह्याच्यामध्ये.
हां.
ऊन वगैरे नसलं किंवा पाऊस किंवा ढग जरी आले एक दोन दिवस आणि आपण केळी सोललेली असली वातावरण चांगलं नाही आहे तर सर्व माल फुकट जातो.
हां. अरे बापरे!
म्हणजे हां, एक रुपयासुद्धा मिळणार नाही या धंद्यामध्ये. म्हणजे सर्व माल वाडीत नेऊन फेकावा लागतो, कारण त्याला बुरशी पकडते न सुकल्यामुळे.
अच्छा. अरे बापरे! हां. मग पावसाळ्याच्या दिवसात तर हे पूर्णपणे आपल्याला स्टॉपच ठेवावं लागत.
हां, स्टॉपच ठेवतो. पावसाळा म्हणजे आम्ही मे महिन्यापर्यंत आम्ही हा धंदा बनवून चालू असतो.
हां.
त्यानंतर आम्ही स्टोअर करून ठेवतो माल, पॅकिंग करून स्टोअरमध्ये ठेवतो.
हां. स्टोअर करून ठेवतो.
मग जशी ऑर्डर येईल येईल तशी आम्ही बांधून पॅक करून देतो पुन्हा.
अच्छा.
हां.
मग ही आता जी अशी पसरवल्यात केळी, की ही पसरवल्यावर मग पुढे कसं काय असतं ह्यांचं? आता ओली अ, पिकलेली केळी आपण अशी पसरवली.
हां, बरोबर. आता असे आम्ही ना बारा ते पंधरा दिवस अजून चांगले सुकण्यासाठी पंधरा दिवस तरी आम्ही सुकवतो.
सुकवायची.
पंधरा दिवस सुकवल्यानंतर एकदम ती त्याच्यातून मध असते, मध हा जो त्याचा द्रव आहे तो बाहेर निघाल्यानंतर ते एकदम सुकी होतात आणि टिकाऊ बनतात.
तयार होतात म्हणजे. हां. अच्छा.
ओली केळी असते तर मग ती खराब होऊ शकतात, पण सुकलेली जास्त असली तेवढं चांगलं असते, म्हणजे टिकाऊ जास्त होतात मग.
अच्छा. अच्छा. म्हणजे दहा पंधरा दिवसात ही अशी रेडी झाली.
हां, रेडी झाली. हां, मग आम्ही पॅकिंग करतो, पाव किलो अर्धा किलो ह्याप्रमाणे पॅकेटात आम्ही पॅकिंग करतो.
मग ते आपण पॅकिंग करायची. हां. पण ह्यामध्ये एक असं आहे की ही केळी सकाळी वाळत घातल्यावर संध्याकाळी उचलायची.
हां, पुन्हा उचलायची.
तर इथे तुम्ही बघू शकता की हे एवढ्या अ, पूर्ण हा भागात ही केळी
हां, पूर्ण पसरलेला मंडप आहे. टेरेस.
टेरेसवर सुकत लावलेली आहेत. तर हे कसं असतं, रोज सकाळी अ, जेव्हा ऊन यायला लागतं त्यावेळेला ही केळी अशी पसरवतात आणि संध्याकाळी एक पाच वाजायच्या आसपास, म्हणजे ऊन जसं जसं कमी व्हायला लागतं तशी ही केळी पुन्हा उचलून ह्या क्रेनमध्ये, क्रेनमध्ये ना सर, कॅरेटमध्ये हे रचावी लागतात परत.
हां, कॅरेट कॅरेटमध्ये बॉक्समध्ये ठेवली जाते.
म्हणजे हा रोजचा दिनक्रम असतो पुढचे पंधरा दिवस, जोपर्यंत ती तयार होत नाही तोपर्यंतचा हा दिनक्रम रोजचा असतो.
हां, होत नाही. अगदी बरोबर,
आणि त्यासाठी म्हणजे रोज सकाळी तीन वाजल्यापासून ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंतची ही ह्याच्या मागे मेहनत असते.
बरोबर.
आणि नंतर ह्याच्यानंतर मग त्याचं आपण पॅकिंगसाठी काही वेगळे पेपर्स वगैरे किंवा
नाही, बटर पेपर आम्ही सध्या वापरतो आणि पुठ्ठ्याची पॅकिंग वापरतो.
अच्छा. हां.
प्रथम आम्ही सुरुवातीला आम्ही केळीची जी पानं असतात ती सुकलेली पानं वापरायचो आणि केळीची ती सोपं म्हणून ते कापून ते वापरायचे, पण आता ते काढणं शक्य नाही आहे.
हां. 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 म्हणजे जसजसं आता बदल होत जातात तस-तसं मग आपल्याला पण चेंज चेंजेस करावे लागतात.
त्यामुळे आम्ही हां तसं आम्ही त्याची पॅकिंगमध्ये पण आम्ही चेंजेस केले. तरीसुद्धा अजून हवी जुनी लोकं पण अजून सांगतात यात्रेमध्ये वगैरे आम्हाला की त्या केळीच्या सुकलेल्या पानामध्ये आम्हाला मिळतील का?
हां. हां.
हां, म्हणजे त्यांना ती त्या पॅकिंगमध्ये आवडते त्याची पॅकिंग केळी.
हां, आवडते. आणि अ, खरं तर मी पण बऱ्याच काही ठिकाणी ती तशी पॅकिंगची केळी बघितलेली आहेत.
हां, बरोबर. हां,
अ, की ते केळीच्या पानामध्येच अशी अ, गुंडाळलेली अ, सुकेळी मिळतात.
पाहिजेत. हां, मग त्यांना अजून जास्त अट्रॅक्शन वाढते त्याबद्दल.
हां. हां, मग त्याला ते थोडं ट्रेडिशनल फील येतो ना <chuckles> त्यामुळे.
हां, बरोबर.
तर हां.
आणि ह्या केळ्यामध्ये नाही साखर, नाही मध, ना गूळ, पूर्णतः नैसर्गिक, नॅचरल, पूर्णतः नॅचरल.
हां. नॅचरल. अच्छा.
मग साधारण कधीपासून तुम्ही हा व्यवसाय करतायत?
आता मी तरी पन्नास वर्षाचा झालो, पण माझे आजोबापासून हा धंदा व्यवसाय चालू आहे.
हां. हां.
आणि आता तरी पन्नास वर्षे पण आम्ही आमच्या डोळ्यासमोर बघतो की ही सुकेळी तयार आहेत, म्हणजे तयार करतो आम्ही.
अच्छा. अच्छा. म्हणजे तुमची तिसरी पिढी.
तिसरी पिढी.
अच्छा, म्हणजे किती पिढीजात व्यवसाय आहे की अ, सरांच्या आजोबांपासून हा व्यवसाय चालू आहे.
पिढी हां
सरांचे वडील जे आता नव्वद वर्षाचे आहेत, ते त्यांनी सुद्धा हा बिझनेस केला आणि सरांनी पुढे त्यांचा वारसा चालू ठेवलेला आहे.
हां बिझनेस केलेला आहे, चालू ठेवलेला आहे.
सर आणि त्यांचे भाऊ दोघं मिळून हा बिझनेस करतात.
हां, आम्ही हा धंदा बघतो, बिझनेस बघतो.
आणि मग ह्याचं मार्क खरं तर सुकेळी एवढी प्रसिद्ध आहेत की त्याला अ, वेगळं मार्केटिंग असं काही अ, हां.
नाही आहे तरीसुद्धा आम्ही जेव्हा यात्रेमध्ये जातो तेव्हा काही लोक म्हणजे असं भिवंडीला आम्ही त्या दिवशी गेलेलो होतो, ते सांगतात की आम्ही पनवेलवरून आलो खास सुकेळ्यासाठी, आम्ही कल्याणवरून आलो खास सुकेळी घेण्यासाठी, असं आम्हाला ऐकायला मिळते.
हां. हां. हां.
मग आम्ही त्यांना सांगतो की vasaiला पारनाका, वि विलेपार्लेला आम्ही इर्ला म्हणून ते हे आहे, तिकडे एक दुकान आहे, तिकडे आम्ही विकण्यासाठी देतो, चर्चगेटला देतो, दादरला काही ठिकाणी देतो, तरी अजून सर्व लोकांपर्यंत नाही पोचत.
हां. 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 अ, कारण अ, म्हणजे सुकेळीला अ, मागणी जशी भरपूर आहे, ते टेस्ट पण चांगली असतात, नॅचरल असल्यामुळे आरोग्यासाठी पण चांगली असतात.
हां, चांगले असतात, उपवासाला पण चालतात.
तर हां, उपासाला पण चालतात. तर त्यामुळे सरांकडे ऑलरेडी भरपूर अ, मागणी असतेच केळ्यांसाठी.
बरोबर.
कधी-कधी म्हणजे अ, सर्वांपर्यंत म्हणजे पोहोचू शकत नाहीयेत ते, ते इथपर्यंत मागणी असते.
हां, बरोबर.
आणखी ह्याच्यावर दुसरं म्हणजे हवामानाचाच अ, फक्त परिणाम होतो.
हवामानाचाच परिणाम होतो, बाकी काय प्रॉब्लेम नाही.
हां, एकदा की ती रेडी झाली की मग हां.
एकदा तयार झाली की मग काय प्रॉब्लेम नाही, मग पाऊस आला काही आला तरी काय प्रॉब्लेम नाही.
हां. आणि मग अ, हे रेडी करून जेव्हा आपण पॅकिंग वगैरे झाली की अ, तुम्ही मग ती कसं रेटने वगैरे असं?
आम्ही म्हणजे तरी सहाशे रुपये किलोने आम्ही विकतो.
अच्छा.
हां, म्हणजे फायदासुद्धा आहे, नुकसानसुद्धा आहे, पण करायचा धंदा वाडवडिलापासून आहे म्हणून चालू ठेवला आहे.
हां. हां. हां, कारण कसं आहे, हवामानाचा जर अ, प्रॉब्लेम झाला, कधी अवकाळी पाऊस वगैरे आला, तर मग जे काय आहे ते अचानक सगळं अ, हातातून निसटून जातं आणि सगळं व्यवस्थित झालं तर मग ह्यातून आपल्याला चांगलं उत्पन्न सुद्धा मिळतं.
हां, निसटून जाते. हां, उत्पादन उत्पन्न आहे. हां,
एकदा आपण हे पाहून घेऊयात इथून. तर आता संध्याकाळ होत आलेली आहे आणि ही जी केळी आहेत ना, ही तयार झालेली आहे. तर आता ही केळी पहिला उ-, अ, म्हणजे उचलून पुन्हा ह्यात रचली जातात. तर आपण बघू शकतात ते सगळे कसे काय, अ, उचलून रचतायत.
आणि उद्या सकाळी पुन्हा जी तयार झालेली नाहीये, ज्याला अजून दोन तीन दिवस लागणार आहेत, ती केळी पुन्हा अशा रीतीने पसरवली जातील आणि वाळत घातली जातील. मंडळी, आता आपल्याला सर ही सुकेळी कशी बांधतात ते दाखवत आहेत. तर सुकेळी बांधता बांधता आणखी एक गोष्ट ते आपल्याला सांगणार आहेत सुकेळीच्या अमेरिका प्रवासाची. <laughs> सर चला आता आपण स्टार्ट करूयात.
हां, ही आम्ही पाव पाव किलोच्या पॅकिंगप्रमाणे दुकानात देण्यासाठी बांधतो.
अच्छा.
आणि मग सध्या बटर पेपरमध्ये पहिली पॅकिंग करतो.
हां
त्यानंतर हा जो पुठ्ठा आहे त्या पुठ्ठ्यामध्ये पॅकिंग करतो आम्ही.
हां. अच्छा. तर मग हे सगळं आपल्याला माग विकत मागवावं लागत असेल ना, पुठ्ठा वगैरे, बटर पेपर?
हा, हे सर्व विकत आणायला लागते, पुठ्ठा, बटर पेपर वगैरे सर्व विकत आणायला लागते.
हां.
हे असे आम्ही पाव पाव किलोची पॅकिंग करतो, म्हणजे वजन करतो प्रथम, त्यानंतर मग आम्ही दुकानात वगैरे सेल करण्यासाठी ही केळी देतो.
अच्छा. हां. अच्छा.
पाव पाव किलोचे पहिले पाकिटे बनवतो.
हां.
आणि दुसरे आमच्या इकडची जी गिराईक असतात, आता समजा बाहेर वगैरे माणसं आहेत त्यांना सुद्धा ही केळी आवडतात.
हां. हां.
आपल्या इकडची जी माणसं आहेत ती बाहेर आहेत, मग ते आम्हाला सांगतात की केळीच केळीच पाहिजेत म्हणून.
हां. हां. मग इथून कोणी जर जाणार असतील, म्हणजे बाहेरगावी जी माणसं राहतात आपल्या वसईची वगैरे बरीचशी लोक बाहेर स्थायिक झालेली असतात किंवा नोकरीनिमित्त गेलेली आहेत, मग त्यांना तिकडे अमेरिका किंवा ऑस्ट्रेलिया ह्यासारख्या ठिकाणी हे सगळं नाही मिळत, म्हणजे फार रेअर असेल.
हां, नाही आहे. हां, आणि त्यांना पण आवडतात ही, आपल्या इकडचं काहीतरी सुकामेवा म्हणून त्यांना पण ही सुकेळी आवडतात.
हां. हां.
मग नेक्स्ट टाइम ते ते पहिले इकडून घेऊन गेल्यानंतर त्यांनी त्याची टेस्ट बघितल्यानंतर पुन्हा समजा ते सुट्टीवर आले, रजेवर आले, तर पुन्हा सांगतात की ती केळीच आणा, banana च आणा म्हणून, असं त्यांना सांगतात.
हां. हां. अच्छा, अरे वा. म्हणजे इथल्या आपल्या वसईच्या सुकेळींचा प्रवास पूर्ण जगभर झालेला आहे.
जगभर हां, जिकडे जिकडे आपले लोक आहेत तिकडे तिकडे ही केळी पोचलेली आहे.
हां, तिथे तिथे पोहोचलेली आहेत. अरे वा, छान. हे बघा आता हे पुठ्ठ्यात हे.
आता आम्ही पुठ्ठ्यामध्ये पॅकिंग करतो.
हां.
पुन्हा नायलॉन रस्सी आहे, त्याच्यामध्ये आम्ही बांधतो.
हां.
हा धुवायला पाहिजे.
हां.
दुकानात देण्यासाठी आम्ही होलसेलने अशी पॅकिंग करून देतो.
हां.
पाव किलो वगैरे, पाच किलो, दहा किलो अशी ऑर्डर असते, त्याप्रमाणे आम्ही पॅकिंग करून देतो.
अच्छा. आपल्याकडच्या ऑलमोस्ट दुकानांमध्ये तुमच्याकडचीच केळी जात असतील.
हा, विरारला, vasaiला आमच्या इकडचीच केळी.
हां. अच्छा, ही अशी फिरवून म्हणजे त्याला ऑटोमॅटिक गाठ पडते का?
हां, गाठ पडते ऑटोमॅटिक.
हां.
ती गाठ सुटणार नाही पुन्हा तुम्हाला कापायला कापल्याशिवाय.
हां. कापल्याशिवाय सुटणार नाही.
हां
हां. मग हे पॅकिंग करणं पण एक कला आहे.
हां हां
<chuckles> किती, कारण ती व्यवस्थित पॅक झाली पाहिजे तर ते व्यवस्थित टिकतील.
बरोबर. हां, टिकतील आणि लांबपर्यंत
आणि हा लांबपर्यंत पोहोचवायची असली की मग जरा ते पाकिट सुटत नाही.
हां, पाकीट सुटत नाही.
हा. सर किती पटापट करतायत बघा. <chuckles> ह्या कामात मग तुम्ही किती लोक असता, म्हणजे एकंदर घरातली सगळी माणसं आणि?
तरी घरातली म्हणजे तरी आम्ही पाच सहा माणसं लागतो.
अच्छा.
हां, ती म्हणजे पिकवण्यापासून सुकवण्यापासून चार माणसं सध्या आमची सु सोलण्यासाठी, सालं काढण्यासाठी जास्त माणसं लागतात सकाळी सकाळी.
हां. हां. मग सालं काढायला काही मशीनने काढतो आपण की हातानेच?
नाही, हातानेच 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 प्रत्येक केळं हाताने सो सोलायचं.
हां. अच्छा. हां.
ते फिनिशिंगसाठी आम्ही साईडने कापतो, दिसायला चांगलं दिसतं.
अच्छा. हां.
पूर्वी आम्ही अशी सुकलेल्या केळीच्या पानामध्ये आम्ही बांधायचो.
अच्छा.
पूर्णपणे म्हणजे ट्रेडिशनल वे.
हां, पूर्णपणे.
<chuckles>
ह्या पॅकिंगमध्ये पण लोकांना त्याची आवड आहे
हा. अच्छा.
या पॅकिंगची. तर ही सोपं केळीचीच, पूर्ण केळीचाच प्रकार आहे हा.
हा.
म्हणजे केळीसुद्धा के हां आणि हा उपयोगी आहे, कामात येतो.
उपयोगी आहे, म्हणजे पूर्ण झाडच ते केळीचं अशा उपयोगी आहे. हा.
ही सुकलेली केळीची पानं साईडने बांधण्यासाठी
हा.
त्याची पॅकिंग ही अशी येते. पूर्वी पॅकिंग पूर्ण केळी किती जरी केळी असली तरी ह्याच पॅकिंगमध्ये बन व्हायची करायची.
हा. पण ही आता एवढी सगळी पानं वगैरे मिळवण्यासाठी पण वाडीत, हा.
वाडीत फिरायला लागते ना, वाडीत फिरायला लागते आणि एवढा एवढा वेळ मिळत नाही.
तर मग रोजचा आपला जो वेळ, हा.
जुन्या पद्धतीमध्ये अशा अशी पॅकिंग व्हायची केळीच्या साला, केळीच्या पानामध्ये, सुकलेल्या पानामध्ये.
हा, केळीच्या सालांमध्ये. हम्म.
आणि आता नवीन पद्धत ही तुम्हाला माहीतच आहे, अशीच असते नवीन पद्धत, पुठ्ठ्यामध्ये आणि बटर पेपर.
अशी. <chuckles> हा. हा, बटर पेपर मध्ये.
हे मातीचे रांजण आहे, त्यामध्ये आम्ही भाताचा तूस टाकून
हा. हा.
ते ह्याप्रमाणे पिकवतो आम्ही.
छोट्या रांजणमध्ये तूस टाकतो, आग टाकतो, म्हणजे नैसर्गिक कोणतंच केमिकल न वापरता आम्ही पिकवतो.
अच्छा. अच्छा, हा.
हे मातीचं मडकं आहे, म्हणजे रांजण आहे हा.
हा, ही वेगळी केळी आहेत ना?
हा, ही वेगळी केळी सुद्धा, ही सुद्धा केळी आम्ही जी बाजारामध्ये आम्ही विकतो, वेलची विची वगैरे, ही ही पण आम्ही ह्याच पद्धतीने पिकवतो.
अच्छा, हा. हा हा. त्याच पद्धतीने पिकवली जातात.
म्हणजे कोणतंच केमिकल कोणत्याच केळीला आम्ही पिकवण्यासाठी वापरत नाही.
अच्छा, हा.
आणि ही पिकवल्यानंतर मग आम्ही पुढची प्रोसेस तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आम्ही सालं काढणे सालं काढून वाळत टाकतो, सुकत टाकतो.
अच्छा, हा हा.
केळी साधारण एवढी भरल्यानंतर कच्ची केळी हा छोटा मातीचा रांजण आहे तो यावरती ठेवून त्याच्यामध्ये भाताचं तूस टाकून आग टाकतो.
हा. हा.
आग टाकल्यानंतर ती नैसर्गिक उष्ण हीट लागते म्हणजे केळीला, केळ्यांना, आणि ती पिकली जातात.
हा हा. पिकली जातात. अच्छा, हा.
दुसऱ्या दिवशी आम्ही काढून मग सालं काढण्यासाठी तयार होतात ते
मग अच्छा, हा हा.
मातीचे मडके.
दोन आहेत रान.
दोन.
तर मंडळी, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सुकेळी कशी बनली जातात ते पाहिलं. wilson सरांनी त्यांच्या कामाच्या वेळेतून सुद्धा वेळ काढून आपल्याला खूप सुंदर माहिती दिली. खरं तर सरांची आणि आमची भेट निर्मळच्या यात्रेत सुकेळी घेतानाच झाली होती आणि तेव्हाच आम्ही त्यांची अपॉइंटमेंट घेतलेली. पण त्याच्यानंतर जत्रेनंतर क्रिसमस आणि न्यू इयर ह्या सेलिब्रेशन मध्ये सर पण थोडे बिझी होते.
बरोबर.
तर आज त्यांनी आम्हाला वेळ दिला आणि सगळी माहिती त्यांनी म्हणजे का-, काहीही न लपवता सगळी, अ, माहिती आपल्याला दिली. आणि त्या फक्त माहितीच नाही दिली तर आम्हाला ही सुकेळी सुद्धा त्यांनी गिफ्ट केलेली आहे. <laughs> तर सर, तुमचे अगदी मनापासून खूप आभार.
Thank you. नमस्कार.
<laughs> ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी सरांचा नंबर, अ, टाकते, जेणेकरून जर तुमच्यापैकी कोणाला, अ, हवी असतील, केळी हवी असतील तर तुम्ही त्यांच्याशी संपर्क करू शकता. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.